Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
झाडं घेतली का? करा चालू.
जंक्शन वालचंद नगर हा अत्यंत रहदारीचा रस्ता आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मागील आठ दिवसापूर्वी आम्ही इथं प्राथमिक स्वरूपाचं एक छोटंसं आंदोलन केलं होतं की लक्ष वेधण्यासाठी. प्रशासनाला वेळोवेळी आम्ही संपर्क साधला. पी डब्ल्यू डीचे अधिकारी मधुकर सुर्वे मधुकर सुर्वेंशी जेव्हा संपर्क साधला आम्ही, त्या टायमिंगला त्यांनी हे सांगितलं की सदरचा रस्ता हा M S I D C जे बंपुलवार म्हणून कोण अधिकारी आहेत, तर त्या एजन्सीकडे आम्ही हा वर्ग केलेला आहे. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी वेगवेगळी अशी उडवाउडवीची उत्तर द्यायला सुरुवात केली. सदरच्या शासनाच्या वतीनं आता शासनाचा कशा पद्धतीने आपण विचार करू शकतो, तर त्याचा जेव्हा बारकाव्याने पत्रव्यवहार केल्यानंतर जेव्हा एक गोष्ट लक्षात आली की शासनाने ह्या रस्त्याला निधी टाकलेला आहे. निधी टाकताना कुठल्याही प्रकारचा कंजूसपणा केलेला नाही. फक्त अधिकाऱ्यांचं आणि इथल्या स्थानिक प्रशासनाचं काही साठलोटा असेल त्याच्याशिवाय या रस्त्याची एवढी दुरवस्था होणार नाही. त्याच्या आधी पीडब्ल्यू डीनं मागील दोन वर्षापासून या रस्त्याचं जे काम केलं होतं त्या कामाची व्हॅलिडिटी किती, त्या अधिकारी त्या कॉन्ट्रॅक्टरने काम करत असताना त्याला वीस टक्के पंचवीस टक्के निधी हा शिल्लक ठेवलेला असतो. मग वीस टक्के पंचवीस टक्के निधीतून तात्पुरता पावसाळ्यामध्ये तरी ह्याची डागडुजी झाली पाहिजे होती, पण ते झाली गेली नाही. तर ह्याचा अर्थ झाली गेली नाही म्हणजे ह्याचा अर्थ जे अधिकारी आहेत, म्हणजे प्रशासनातले जे अधिकारी P W D M I G T M I S I D सीचे अधिकारी असतील, यांचं काही ना काहीतरी साठवलोटा असलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे जे दीड दोन वर्षापूर्वी ह्या रस्त्याची डागडुजी झाली, जे काम झालं त्या कॉन्ट्रॅक्टरवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये इतके मोठमोठे खड्डे आहेत, त्या खड्ड्यामध्ये झाडाला खड्डा न खांदता बी झाड लावल्यासारखं दिसतंय. एवढी जर दुरावस्था असेल, जवळजवळ ह्या रस्त्यामध्ये पाऊस चालू झाल्यापासून अजून पावसाळा दीड ते दोन महिने अजून आहे शिल्लक, तरी पंचवीस ते तीस ऍक्सिडेंट झालेले आहेत. त्यातले पंधरा ते सोळा जे रस्त्याने ये जाण करणारे नागरिक आहेत ते अतिसिरियस आहेत. शाळा आहे, कॉलेजेस आहेत, तिथं दवाखाना आहे, कंपनी आहे, रस्ता रहदारीचा रस्ता आहे. वालचंदनगर कंपनीचं एक नावलौकिक आहे, त्या कंपनीच्या माध्यमातून न्यूक्लिअरचं वगैरे संरक्षण खात्याचं काम केलं जातं. मोठमोठी वाहनं चालली जातात. सदरच्या या ठिकाणी मोठमोठे टँकर आहेत, पंधरा वीस पंचवीस टायरचे गाड्या सुद्धा इथून जातात. मग कमीत कमी शासनाला माझी विनंती आहे की रस्त्याला खड्डे पडलेले आहेत, जोपर्यंत खड्डे दुरुस्त होत नाहीत तोपर्यंत जे अवजड वाहतूक आहे ते तरी बंद केली पाहिजे, ते तरी प्रशासनाच्या हातात आहे. फक्त ह्यानं त्याच्याकडे त्यानं ह्याच्याकडे बोट जाऊन चालणार नाही. नागरिकांचा जीव गेल्यानंतर श्रद्धांजली व्हायला येणारा जो कोणी अधिकारी असेल त्याच्यावर मनुष्यवधाचा पहिला गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की कुठल्याही पक्षाचं आंदोलन न धरता हे नागरिकांचं आंदोलन आहे. इथल्या नागरिकांच्या जीवाची खेळ चालू आहे आणि जोपर्यंत हा जीवाची खेळ थांबणार नाही, आज हे दुसरं आंदोलन आहे, याच्यानंतर तर येत्या आठ दिवसामध्ये जर ह्या रस्त्याची डागडुजी जर व्यवस्थित नाही झाली तर ह्याच्या पुढचं जे आंदोलन असेल, M I M S I D सीचे एक बंपुलवार अधिकारी आहेत त्याच्या बंगल्यात जाऊन ह्याच्यातले सगळी दगडं धोंडं आणि ह्यातलं पाणी ड्रामाने भरून त्याच्या बंगल्यात ओतलं जाईल, एवढी त्यांनी दखल घ्यावी, कळकळीची विनंती आहे. नागरिकांना होणारा त्रास हा मनस्ताप आहे. मी जरी बोलत असेल तर ह्या नागरिकांच्या वेदना आहेत, त्या नागरिकांचं मन बोलतंय, याही प्रशासनाने लक्षात घ्यावं. पोलीस प्रशासनाला आम्ही पत्र दिलेले, पत्रव्यवहार गेल्या सगळ्या एजन्सीचे आम्ही केलेलं आहे. एकही पोलीस ऑफिसर इथं उपस्थित नाहीये, प्रशासनाचा अधिकारी उपस्थित नाही. M S M S I D सीचे काही बंपुलवार आहेत त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं आमचा इंजिनियर येईल, मग त्यांचा इंजिनियर येणार कधी आहे? ह्यानं त्याच्याकडे बोट दावायचं, कंपनीने त्यांच्याकडे बोट दावायचं, कंप त्या अधिकारी पीडब्ल्यू डीने एम I C असं चालणार नाही. ज्यांची जबाबदारी आहे त्यांना जबाबदारी घ्यावी. रस्त्याचं काम कधी करावं तो तुमचा प्रश्न आहे. वादविवाद कोणाचे आहेत त्याचा त्याचा ज्याने त्याने वादविवाद सोडवत बसावेत. पण सगळ्यात महत्त्वाचं जे विकास काम केलं जातं ते जनतेसाठी केलं जातं. जर जनताच बरडत असेल, जर लोक इथं जर दहा पाच लोक मेल्यानंतर तुम्ही रस्त्याचं काम करणार असाल तर त्या विकासाचा फायदा काय? विकास नसताना नुसता भकास होईल. त्यामुळं शासनाला आणि प्रशासनाला कळकळीची विनंती आहे. शासनाच्या माध्यमातून मी शासनाला एक सांगेल की तुम्ही ह्यात लक्ष घालावं आणि लक्ष घालून त्या प्रशासनाला योग्य ती आदेश द्यावेत आणि त्या आदेशाप्रमाणे त्या कारवाई, आदेश असे तातडीचे आदेश द्यावेत. करतो बघतो चालतंय आम्ही करतो हे करतोय, तवर पावसाळा हा जाऊन दुसरा पावसाळा येईल, असं होता कामा नये. येत्या आठ दिवसात जर ह्याचं पूर्ण पद्धतीने डागडुजीचं व्यवस्थित काम नाही झालं तर आठ दिवसानंतर होणारं आंदोलन अतिशय गंभीर स्वरूपाचं असेल आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासनच असेल, हेही त्यांनी नोंद घ्यावी याची.
नमस्कार. या ठिकाणी आपण गेल्या आठवड्यात देखील एक छोटंसं आंदोलन करून अ, अशी प्रशासनाला मागणी केली होती की तुम्ही या रस्त्याचं काम करायचं त्यावेळेस करा, कमीत कमी हे जे खड्डे आहेत ते खड्डे बुजवून व्यवस्थितरित्या येता जाता येईल अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी व्हावी आणि नागरिकांना त्रास होऊ नये अशा प्रकारे कमीत कमी दुरुस्ती तरी रस्त्याची करा. मात्र त्याकडे प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. आज आपण या ठिकाणी जर पाहिलं तर वालचंदनगरमध्ये आणि अ, बारामती वगैरे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षणासाठी असेल, रोजगारासाठी असेल, शेती शेतीविषयक अ, व्यापार व्यवसायासंदर्भात अनेक लोक ये जा करत असतात. मात्र या रस्त्याची एवढी आ- बिकट अवस्था झाली आहे की आज इथं बऱ्याचदा अपघात झालेत, मात्र प्रशासन याकडे कोणत्याही प्रकारे लक्ष देत नाही. हा रस्ता येत्या आठ दिवसात जर नाही झाला तर सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे याच्या बाबतीत पुढील पाठपुरावा करण्यात येईल, याची प्रशासनाने दखल घ्यावी ही मी सर्व वालचंदनगर आणि परिसरातील ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
फोटो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.